नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kodoli येथे झालेल्या यशस्वी फाउंडेशनच्या दाखन सोहळ्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर व आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर गोकुळचे संचालक अमरभाऊ बाबासाहेब पाटील असुर्लेकर, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष भारत अप्पा, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाळू अण्णा बॉबी इंगवले, यशवंत शिक्षण संस्था सचिव डॉक्टर जयंत पाटील व यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्ष विनिता पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी गेली 43 वर्षे महाराष्ट्र स्तरावर सांस्कृतिक चळवळ सुरू ठेवलेली आहे. तसेच विविध नियतकालिकेतून अनेक विषयावर लेख देखील लिहिलेले आहेत. आतापर्यंत लोकसंस्कृती, शेती, इतिहास व सामाजिक प्रश्न अशा विषयावर 21 पुस्तकं लिहिली व काही प्रकाशनच्या मार्गावर आहेत. गिरी सरांनी लोक कलावंतांचे प्रश्न सोडवण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. त्यांना सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक कार्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यासाठी सुरभीचे अध्यक्ष विश्वास पाटील, उपाध्यक्ष संजय यादव, सचिव पंडित कंदले, युवा नेते आशिष पाटील, विजय लाड, पार्थसारथी गिरी, विजय जाधव, अद्वैत गिरी व सुजित पाटील यांचे सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन फल्ले व प्रकाश जद यांनी केलंय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.